नमस्कार, Ashwini Annapurna kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण दिवाळी फराळामध्ये अगदी पटकन तयार होणारा असा चटपटीत चवीचा आणि कुरकुरीत अजिबात तेलकट न होणारा पफ पोह्यांचा चिवड्याची रेसिपी पाहणार आहोत. यापूर्वी तुम्ही कधी बनवला नसेल, परंतु हा जो चिवडा आहे ना अजिबात तेलकट होत नाही. या चिवड्याला जास्त प्रमाणात तेलसुद्धा लागत नाही आणि चिवडासुद्धा खायला अतिशय कुरकुरीत लागतो. तर चिवड्यावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल चिवडा काय मस्त असा तयार झालेला आहे. आणि ह्या चिवड्याला ना आपल्याला वाळवायची सुद्धा गरज नाही किंवा भाजायची सुद्धा गरज नाही, तरीही आपला चिवडा एकदम कुरकुरीत आणि असा मस्त असा चटकदार तयार होतो. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर चिवडा बनविण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण एक मस्त असा मसाला तयार करून घेऊया. आता हा जो मसाला आपण तयार करणार आहोत ना, कुठल्याही तुम्ही पोह्याच्या चिवड्याला किंवा इतर कुठलाही चिवडा बनवणार असाल ना त्यासाठी वापरू शकता. त्यासाठी अख्खे धने घेतलेले आहे, साधारणतः 3 चमचे इथे मी अख्खे धने, 1 चमचा आपल्याला जिरं, 1 चमचा आपल्याला बडीशेप घ्यायची आहे. मसाला घेतलेला आहे चिवड्याचा, रामबंधूचा मसाला इथे घेतलेला आहे. हळद पावडर, लाल मिरची पावडर, त्यानंतर अजूनच चटकदार मार्केटसारखा आपल्याला हा जो मसाला आहे ना तयार करायचा आहे. किंवा मार्केटमध्ये जसा चिवडा मिळतो ना त्यामध्ये ना हा एक खास पदार्थ वापरतात, ते म्हणजे लिंबू सत्व. तर साधारणतः पाव चमचा इथे मी लिंबू सत्व घेतलेला आहे आणि हिंगसुद्धा घेतलेला आहे.
आता हे लिंबू सत्व जर तुम्ही घेणार असाल ना, आपल्याला अगदी पाव चमचा किंवा त्यापेक्षाही कमी घ्यायचं आहे, कारण जर जास्त झालं ना आपल्या चिवड्याची टेस्ट बदलण्याची किंवा आंबट जास्त लागण्याची शक्यता असते, त्यामुळे अगदी आपल्याला पाव चमचाच घ्यायचा आहे. आता हे संपूर्ण जिन्नस आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. धने आपण कच्चेच घेतलेले आहे, सगळे जिन्नस इथे मी कच्चे घेतलेले आहे. तुम्हाला जर भाजून घ्यायचं असेल तर तुम्ही सगळे जिन्नस भाजून घेऊ शकता. जिरं, बडीशेप सोबतच अख्खे धने घेतलेले आहे. यामध्ये मी रामबंधूचा जो चिवडा मसाला असतो ना तो सुद्धा वापरलेला आहे, त्यामुळे अजूनच आपला छान आणि टेस्टी खमंग हा चिवडा लागणार आहे. घरातली लाल मिरची पावडर आणि हळद पावडर टाकून मस्त असा हा मसाला तयार करून घेतलेला आहे. हा तयार झालेला मसाला तुम्ही अगदी 4 ते 6 महिने स्टोअर करून ठेवला ना तरीही हा छान टिकतो आणि एरवी तुम्ही कधीही कुठलाही चिवडा बनवला ना त्यासाठी वापरू शकतो. आता इथे मी हे पफ पोहे घेतलेले आहे. आता हे आपल्याला सहज मार्केटमध्ये आरामात मिळून जाईल. मुख्य म्हटलं ना ह्या पोह्यांची जी खासियत आहे ना, तर हे जे पोहे आहे ना अगदी असे कुरकुरीत असतात. ह्यांना आपल्याला भाजायचं टेन्शन नसतं किंवा तळायचं सुद्धा टेन्शन नसतं आणि हे एकदम कुरकुरीत असतात. खाताना सुद्धा हा चिवडा मस्त असा लागतो. आणि आता दिवाळीचा सीझन आहे, त्यामुळे तुम्हाला मार्केटमध्ये सुद्धा हा सहज उपलब्ध होणार आहे किंवा दुकानात सुद्धा मिळून जाईल. आता हे जे पोहे आहे ना आपण छान स्वच्छ चाळून घेऊया, जेणेकरून त्यात काही काळी कचरा असेल किंवा बारीक धूळ माती असेल ना ती पूर्णपणे निघून जाईल. आपल्याला ह्यांना वाळवायची किंवा भाजायची अजिबात गरज नाही आहे. पोहे मी छान स्वच्छ चाळून घेते.
लगेचच आता chivda बनवून घेऊया. इथे तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे. साधारणतः 50 ते 60 ग्रॅम एवढे मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. सगळे जे जिन्नस आहे ना आपल्याला जास्त अजिबात डार्क रंगावर तळायचे नाही. खोबरं तर अगदी पटकन तळलं जातं, त्यामुळे हे सुद्धा जास्त काळपट करायचं नाही, नाहीतर chivda खाताना ना हे कडवट लागतं. तर आपलं खोबरंसुद्धा छान तळून झालेलं आहे. त्यातच ज्या आपल्या भाजक्या डाळ्या किंवा याला डाळवं म्हणतात ते सुद्धा तळून घेऊया. बरेच जण हे तळत नाही, तळले नाही तसंचही वापरलं ना तरीही चालेल, पण संपूर्ण जिन्नस आपण तळून घेत आहे ना त्यामुळे अगदी आपण हे सुद्धा तळून घेऊया. त्यानंतर यामध्ये कढीपत्ता घालून घेऊया. आता यामध्ये जर तुम्हाला ड्रायफ्रूट घालायचे असेल ना तुम्ही ते सुद्धा घालू शकता, किंवा तुम्हाला हे जे जिन्नस आहे ना यांचं प्रमाण कमी किंवा जास्त ठेवायचं आहे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त ठेवू शकता. कढीपत्तासुद्धा छान असा कुरकुरीत तळला गेलेला आहे. त्यातच हिरव्या मिरचीचे काप घालून घेऊया. आता हिरवी मिरचीचे काप मी थोडेसेच घातलेले आहे, कारण आपण मसाल्यामध्ये सुद्धा लाल मिरची पावडर घातलेली आहे. इथे तुम्ही हिरवी मिरची स्किप करायची असेल तर स्किप करू शकता. संपूर्ण जिन्नस तळून झालेला आहे. आता लगेचच जो मसाला आपण तयार करून घेतलेला होता ना तो आपण तेलावरती छान काही मिनिटांसाठी परतवून घेऊया. 2 पळी तेल घेतलेलं आहे. आपल्याला ना हा chivda बनवत असताना जास्त तेलाची आवश्यकता लागत नाही. आता इथे 2 पळी तेलामध्ये आपल्याला हा जो मसाला आहे छान काही मिनिटांसाठी परतवून घ्यायचा आहे. जर तुम्हाला आवश्यकता लागली ना तर तुम्ही इथे थोडंफार तेलाचं प्रमाण वाढवू शकता. तर इथे मला काही जास्त तेल लागलेलं नाही, तुम्ही इथे थोडंफार तेलाचं प्रमाण वाढवू शकता. साधारणतः हा chivda बनवायला ना मला 50 ते 60 ग्रॅम एवढंच तेल लागलेलं आहे. तर कुरकुरीत असे सगळे जिन्नस मी तळून घेतलेले आहे. आता इथे सगळ्यात महत्त्वाची टीप, जो कढीपत्ता आणि हिरवी मिरची आहे ना अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे, कारण चिवड्यामध्ये नंतर ही मऊ पडते आणि मऊ पडल्याच्या नंतर आपला चिवडासुद्धा मऊ पडण्याची शक्यता असते. त्यामुळे कढीपत्ता आणि हिरवी मिरची जी आहे ना अगदी कुरकुरीत होईपर्यंतच तळून घ्यायची आहे. लगेचच chivda बनवायला घेऊया. सगळे जिन्नस आता ह्यामध्ये मिसळून घ्यायचं आहे. जो तयार केलेला मसाला आहे ना तो सुद्धा टाकून घेऊया. अतिशय सोपा आहे chivda, खायला तर अतिशय भन्नाट लागतो. नक्की तुम्ही ह्या दिवाळीला ना हा पफ पोह्यांचा chivda ट्राय करून पहा. अजिबात जास्त तेलकट होत नाही, कुठेही जास्त तेलाचा वापरसुद्धा करावा लागत नाही आणि कमी मेहनतीत कमी झंझटीत तयार होणारा हा chivda आहे. आता सगळे जिन्नस आता मिक्स करून घेऊया. जर मिश्रण गरम असेल तर तुम्ही चमच्याने हे सगळे जिन्नस मिक्स करून घेऊ शकता, कारण जो मसाला आहे ना फार गरम आहे. थोडंसं कोमट होऊ द्यायचं आणि त्यानंतर चमच्याच्या मदतीने किंवा हाताने मिसळला तरीही चालेल. यामध्ये ना मी फक्त मनुके घालणार आहे, तुम्हाला कुठलेही ड्रायफ्रूट घालायचे असेल तर ते सुद्धा घालू शकता. सोबतच यामध्ये मी 2 चमचे पिठी साखर घातलेली आहे. पिठी साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त ठेवा.
चवीपुरतं मीठही घालून घेतलेलं आहे आणि इतर काही आपल्याला मसाले घालायचे नाही, कारण आपण सुरुवातीला जो मसाला तयार करून ठेवलेला होता ना यामध्ये घातलेला आहे ना, त्यातच आपण सगळे जिन्नस घातलेले आहेत. त्यामुळे इतर कुठलेही जिन्नस घालायची गरज नाही. किंवा बरेच जण यामध्ये चाट मसाला किंवा आमचूर पावडर वापरतात, तर यामध्ये आमचूर पावडर आणि चाट मसाल्याचं जे काम आहे ना इथे आपलं लिंबू सत्वाने केलेलं आहे, त्यामुळे अजूनच हा चटकदार लागणार आहे. तर हे पहा, आपला पफ पोह्यांचा चिवडा या ठिकाणी तयार झालेला आहे. अजिबात जास्त काही वेळ लागलेला नाही, अगदी आयत्या वेळेला सुद्धा एक 20 ते 25 मिनिटात तयार होणारा हा चिवडा आहे. जर हे पोहे तुम्हाला मिळाले ना तर नक्की हा चिवडा ट्राय करून पहा, अप्रतिम लागतो. आता हा चिवडा तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये जर भरून ठेवला ना, महिना ते 2 महिने हा जसाची तसा कुरकुरीत राहतो. हाताला तुम्हाला इथे जराही तेल दिसणार नाही, कारण आपण कमीत कमी तेलाचा वापर केलेला आहे. अगदी कमीत कमी तेलाचा वापर करून हा चिवडा तयार केलेला आहे. त्यामुळे या चिवड्याला ना बरेच दिवस जरी ठेवलं ना तरीही तेलाचा वास सुटणार नाही. किंवा बऱ्याचदा जेव्हा आपण चिवडा बनवतो ना त्यामध्ये तेलाचं प्रमाण जास्त झालं तर काही दिवसांनी खवट वास येतो, परंतु ह्या चिवड्याचं तसं नाही, कारण आपण ऑलरेडी तेलाचा वापर कमी केलेला आहे. मस्त हा चिवडा तयार झालेला आहे, तर नक्की ट्राय करा. किंवा इतर कुठला चिवडा तुम्ही बनवणार असाल ना त्यासाठी मी सांगितलेला जो मसाला आहे ना तो वापरून पहा, अतिशय भारी चिवडा लागतो. असं नाही की फक्त ह्या चिवड्याला तो मसाला तुम्ही वापरू शकता, इतर कुठलेही पोहे घ्या आणि त्यामध्ये मी सांगितलेली जी मेथड आहे ती वापरून तुम्ही हा चिवडा नक्की बनवा, मस्त तयार होतो. हातावर चुरून दाखवते, मस्त हा चिवडा तयार झालेला आहे. तर मग कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना तर रेसिपीला एक लाईक जरूर करा. आता रेसिपी पाहत पाहत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.